तुमची प्रेमळ काही तक्रार गुरुजींविषयी?
तो खूप नाटकं करतो.
आणि हे पाहिजे ना रे, ऑथेंटिक मद्रासी दिसला पाहिजे, तो कसा दिसेल? त्याच्यासाठी आम्ही, मी आता संजय नार्वेकर बरोबर काम केलं तर अरे हरकत नाही संजय एकदा करून बघ असं म्हटलं ना की संजय सहकलाकार म्हणतो हे एडिट झाला.
वन बाय थ्री या कार्यक्रमात मी sankarshan karhade तुम्हा सगळ्यांना नमस्कार करतो आणि फार मनापासून स्वागत करतो. निमित्त आहे बारा हजार पाचशे प्रयोगांचं आणि आज या भागामध्ये vijay kenkre, ज्येष्ठ दिग्दर्शक आणि जगभरातल्या थिएटरचे, जगभरातल्या नाटकांचे समीक्षक म्हणा, अभ्यासक म्हणा किंवा एक उत्तम प्रेक्षक म्हणा, असा आम्ही तुमच्याकडे पाहतो आणि तुम्ही सरांना दिग्दर्शितही केलंय, कामही केलंय, अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आज तुमचं बोलणं आमच्यासाठी फार महत्वाचं आहे, प्रेक्षकांसाठी सुद्धा, कारण या बारा हजार पाचशे प्रयोगांचे, सगळ्या प्रयोगांचे जरी तुम्ही साक्षीदार नसलात तरी मला असं वाटतं त्या पूर्ण प्रवासामध्ये जे पोटेन्शियल घेऊन ते वावरले त्या पोटेन्शियलचे मात्र तुम्ही नक्की साक्षीदार आहात. तर काय पहिली रिॲक्शन आहे बारा हजार पाचशे वरती?
मला माझं असं म्हणणं आहे, आधी पहिली बिल त्यांनी त्याच्या हस्ते उत्साह जास्त राहील.
हे माझं दरवेळेला का राहतो उत्साहाच्या भरात. तिसरी बेल मान्यवरांच्या हस्ते आम्ही वाजवतो. धन्यवाद. भाग सुरू झालेला आहे. तर बारा हजार पाचशे वरती पहिल्यांदा काय गुरुजींना सांगाल तुम्ही?
<clears throat> काही नाही, बारा हजार पाचशे प्रयोग एका अभिनेत्याने करणं ही फार फार मोठी गोष्ट आहे. आणि तो बारा हजार पाचशे प्रयोग करूनही तो लोकांना तितकाच आवडत राहणं ही अत्यंत अवघड अशी गोष्ट आहे. आणि ती प्रशांतनी इतकी वर्ष सातत्याने ती तो करतोय. म्हणजे आता बारा हजार पाचशे हा एक हे झाला, म्हणजे एक प्रयोग झाला, पण तिथे पोचेपर्यंतचा प्रशांतचा जो काही प्रवास आहे तो आश्चर्यकारक आहे.
तर तो मला त्याने मला ह्यानेच मला टुरटूरमध्ये आणलं ना,
आणि पुरुषोत्तम बेर्डे सरांबरोबर आम्ही एक भाग केला ह्याच कार्यक्रमाचा, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की तुम्ही आणि सुधीर जोशी सर यांच्या कल्पनेतनं तुम्ही त्यांच्या अंगाला काळं फासलं, मद्रासी करायला लावला.
मद्रासी करायला लावला आणि त्याच्यात एक गोंडस नाव दिलं की किती सस्टेन काम करू शकता तो.
नाही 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 पण अगदी म्हणजे त्याच्यातला एका बाजूला मस्करीचा भाग सोडा, पण टूर मध्ये ना जसं आता इंडियाच्या टी ट्वेंटी टीम्स आहे तसं अकराच्या प्रयोगाला पावणे अकराला कळायचं कोण लोक आहेत. हो, साधारणपणे शिवाजी मंदिरला खालून जाणाऱ्या त्यात एक बंगाल्याचं पात्र होतं, प्रत्येकाने बंगाल्याचं काम केलंय. खालून आपलं सहज जाणाऱ्या माणसाने सुद्धा की तिकडे लक्षात येत आज हा नाहीये. तसं आम्ही गेल्यानंतर सांगलीला असं लक्षात आलं की मद्रासी नाही तर कोण करेल, चांगलं काम तर करायला पाहिजे. म्हणजे मी कबूल करतो की काळं फासण्यात होता माझा हात, पण पण तरी सुद्धा ते काम चांगल्या पद्धतीने करणारा माणूस पाहिजे. आणि तसं प्रशांत सारखा पटकन तिकडे दुसरा कोणी नव्हता. नाही तर काय झालं असतं की मी मद्रासाचं काम केलं, मग माझं मराठीचं काम दुसरा माणूस करणार, ह्याचं काम असं करावं लागलं. आणि त्यावेळेस प्रशांत फक्त त्या प्रयोगात गाणार होता, त्यामुळे त्याच्यावरती ती जबाबदारी.
अच्छा.
आणि हे पाहिजे ना रे, ऑथेंटिक मद्रासी दिसला पाहिजे, तो कसा दिसेल, त्याच्यासाठी आम्ही बाकी काय नाही,
<laughs>
खूप मेहनत घेतली त्याने पण.
काय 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 म्हणू आपण, रंगभूमीची सेवा
बाकी काही नाही.
हा.
ती प्रेक्षकाला
कलाकृती उत्तम होण्यासाठी तुम्ही हे
उत्तम होण्यासाठी
शेवटपर्यंत कळलं नाही की हा पांढरा होता.
आणि कलाकृती उत्तम होण्यासाठी हे केलं. पण अजूनही एक गोष्ट अजूनही तिथे झाली नाही. त्यावेळेस जेवढा प्रशांतला घाम येत होता, आजही त्या सांगलीच्या नाट्यगृहात तेवढाच घाम येतो लोकांना. काही त्याच्यात काही सुधारणा ते ते तसंच तेही से ते तेही आपली सेवा ते छान पद्धतीने करताय.
सुधारणा झाली नाही, ते वेगळंच काळबेर आहे. चालू
पण तेव्हा पण त्याच्या आधी मला जे खरं याचं ना उत्तर देता येत नाही, पण आम्ही इंटर कॉलेजेसमध्ये काम कमी केलं, आम्ही बघायला जास्ती जायचो.
हम्म. बर.
तर धिंड नावाच्या एकांकिकेमध्ये मी साहित्य संघाच्या बाल्कनीत बसलो होतो आणि तेव्हा प्रशांत गर्दीत उभं राहून गायचा आणि त्याच्यात एक आलाप घ्यायचा.
हम्म.
तर तेव्हा पहिल्यांदा ऐकलं, म्हटलं अरे हा मुलाचा आवाज फारच छान आहे. आणि बहुधा मी वाडकर किंवा पाटकरला तेव्हा विचारलं की कोण मुलगा होता तुमच्या यातला. खरं तर इतक्या गर्दीतनं एका माणसाचा आवाज
एक आलाप आपल्या लक्षात राहत.
ऐकायला येणं, तो लक्षात राहणं, तसा प्रशांत माझ्या लक्षात राहिला. त्याच्यानंतर एक मधली पायरी आहे, ती मधली पायरी पटकन लोकांना माहिती नाही. ती म्हणजे आम्ही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये आमचा आमच्या आंतरनाट्याचा जो सगळा संच होता, आम्ही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये अनाहत नावाचं नाटक केलं, जे राजीव नाईकनी लिहिलं, जे अजित भुरेनी दिग्दर्शित केलं.
बर. हम्म.
त्यात प्रशांत गायचा,
बर.
म्हणजे अगदी रेग्युलर खड्ड्यात बसून त्यात
खड्ड्यात बसून.
अच्छा.
गायचा. म्हणजे प्रशांतनी हे सुद्धा त्या काळामध्ये केलंय.
काम केलंय,
आणि समोरचं नाटक अनाहत हे काय रे ऋग्वेदातल्या काही संवादांबद्दलचं नाटक होतं, त्यामुळे प्रशांतचा या ऍक्टिव्हिटीशी सुद्धा त्यावेळेस संबंध होता. आणि सतीश पुळेकर तुमचा गुरु,
मग हा, माझी पहिली चोरी.
मग माझी पहिली चोरी, म्हणजे सातत्याने, म्हणजे तू म्हणतोस ते बरोबर आहे की त्यावेळेस आम्ही जाऊन कुठलंही नाटक सुरू असेल तर बघायचं ना, म्हणजे त्याचं पहिल्यापासून प्रशांतचं काम बघण्याची संधी सगळे प्रशांत पाटकर
बघत आलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, असा कुठला फॅक्टर आहे, तुम्ही दिग्दर्शक म्हणून जरी पाहिलं, प्रेक्षक म्हणून जरी पाहिलं, कुठल्या फॅक्टरनी या माणसाला पस्तीस वर्ष ताजं ठेवलंय, कुठल्या फॅक्टरनी या माणसाला पस्तीस वर्ष यांचा कंटाळाच येऊ दे, काय काय हे म्हणजे, कारण हे फक्त देवानी दिलंय असं म्हणून आपण हे नाही करू शकत.
एक एक नाही, आता एक तुला सांगतो काय होतं, एक सगळं बघण्यामध्ये किंवा करण्यामध्ये आपल्याला ना सकारात्मक गोष्टी बघायला केव्हाही आवडतं, कारण आपण जे काही आयुष्य जगतो ते सकारात्मक असतं असं नाही, पण समोर तुमच्या माणूस एक सकारात्मक, म्हणजे आम्ही असं आपण म्हणतो की एखादा माणूस सकाळी तुला दिसला तर तुझा दिवस बरा जातो, किंवा एखादा माणूस दिसला तर दिवस बरा जात नाही, म्हणजे काही दोघांपैकी.
राईट राईट बरोबर आहे.
पण तर त्या पहिल्या जातकुळीतला प्रशांत आहे, म्हणजे तो रंगमंचावर आल्यानंतर पहिली रिएक्शन काय येते की ह्या माणसाला बघावं, हा काय करतोय.
<laughs>
आणि तो जो ताजेपणा आहे ना, तो ताजेपणा इतकी वर्ष गेला नाही. आणि याचं महत्वाचं कारण जे मला एकंदर प्रशांत बाबत कायम कौतुक वाटलंय, तो इतर कशातही न गुंतता नाटक करत राहिला. म्हणजे इतर काही म्हणजे अगदी नाही, बाकीचं सुद्धा कुचाळक्यांपासून हे काहीही न करता त्याने सातत्याने नाटक केलं.
माध्यम असेल काही. हो, बरोबर बरोबर बरोबर.
आणि मग त्यामुळे तो मला वाटतं तो ताजेपणा लोकांना अजूनही आवडतो, त्यामुळे प्रशांत लोकांना बघायला आवडतो. दुसरी गोष्ट, त्याला ना चांगल्या अर्थाने मर्यादांची कल्पना आहे, असे फार थोडे लोक असतात. मला माझ्या मर्यादा पूर्ण कळल्या आहेत असं मी म्हण म्हणणार नाही, याला त्या कळल्या आहेत आणि ते कळल्यामुळे त्या कशा वापरायच्या आणि काय पद्धतीने त्या वापरल्यानंतर प्रेक्षकांना त्याचा ओव्हरडोस होणार नाही. कारण अचानक तो त्याच्या एका इंटरव्ह्यू मध्ये असं मध्येच म्हणून जातो, म्हणजे मी बऱ्याचदा तसंच तसंच केलंय असं तो सहज म्हणून जातो, पण ते तसंच तसंच करणं सुद्धा काय पद्धतीने आपण वापरतो या हा एक. आणि त्याच्यानंतर ज्या बाबतीत मला प्रशांतचं आश्चर्य वाटतं ते असं की त्यावेळेची प्रेक्षकाची मानसिकता लक्षात घेऊन केलेली नाट्य संहितांची निवड, आणि त्यावेळेस आमच्या हाताशी सुधीर भटची सुयोग सारखी
निवड.
बरोबर.
संस्था होती, बरोबर.
संस्था असणं, पण ती त्यावेळची निवड की ते नाटक आत्ता तो का करतोय. त्याच्यानंतर निर्माता झाल्यानंतर एखादं नाटक किती चालवावं हे समजण्यातली हातोटी की बाबा हे थांबवायचा नाही, या सगळ्या गोष्टींमुळे ना तो तुला ताजा वाटत राहतो की तो इकडनं तिकडे, तिकडनं तिकडे त्याचा प्रवाह.
<laughs> बरोबर
आणि आता तो आणखीन एक गोष्ट छान करतोय, म्हणजे तुम्ही सगळी मंडळी त्याच्याबरोबर आल्यानंतर तो वेगवेगळ्या लोकांबरोबर आता काम करतोय, सहकलाकार,
बरोबर.
तेही त्याच म्हणजे माझ्या दृष्टीने अत्यंत कौतुक
महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
ते ताजेपणा ही प्रशांतची मला इतकी वर्ष आवडत आलेली क्वालिटी.
<laughs>
आणि खरंच म्हणजे ना, म्हणजे आम्ही आमच्या दिवसातला बराच वेळ फोनवर गप्पा मारण्यात इकडे तिकडे, आणि मग आपल्या लक्षात येतं, अरे दोन तास वाया गेले. तेवढ्या वेळात तो नाटकाचा विचार करतो, त्या दोन तासात तो पाच प्रयोग लावतो. कायम हा फरक आहे. आणि जे जाता जाता मी इतर गोष्टी बोले ना, आणखीन एक महत्वाची गोष्ट प्रशांतचे ताजे राहणे. आपल्याकडे ना नाटक बरं नाटक वाईट याच्याविषयी खूप चर्चा होते, पण एकूणात नाटकाचं अर्थकारण आणि त्याचा व्यवसाय कसा करावा ते याला जे कळलं ना, ती कळलेली माणसं अतिशय थोडी आहे. म्हणजे आमचा लाडका निर्माता एकत्र काम करून सुद्धा सुधीर भटला सुद्धा व्यवसाय कळला होता असं मला वाटत नाही, पण तो याला कळला कदाचित बघून. काही काही वेळा तो सुधीरच्या काही गोष्टी प्रशांतच करायचा बऱ्याचदा, तर त्यामुळे हा म्हणजे चांगल्या अर्थाने तर ते त्यातून तो योग्य गोष्टी शिकला की कुठलं नाटक कुठे कुठल्या गावात कधी काय, आणि ते त्याचं हे म्हणजे तुला मी हे सांगतो ना, बघ तू जेव्हा आम्ही दरवर्षी अमेरिकेला जाण्यात मला फार कौतुक जेव्हा वाटत होतं त्यावेळेला तो मधले काही वर्ष गेलाच नव्हता, बरोबर? मध्ये काही वर्ष जाऊन तो इथेच करत होता आणि मग परत साखर खाल्लेला किंवा हे
राईट.
एका लग्नाची गोष्ट, पुढची गोष्ट,
एका लग्नाची पुढची गोष्ट किंवा हे ना सबनीसांचं कार्टी काळजात,
कार्टी काळजात दुसरी
कार्टी कार्ड.
तर तिथपासून आता तो परत जायला लागला आणि तो परत आता अमेरिकेच्या लोकांना हवा हवा असं वाटायला लागला.
परत जायचं <laughs>
तर ही हे सगळं माझ्या दृष्टीने प्रशांत हे अखंड पॅकेज आहे.
आपल्या प्रेझेन्सची मात्रा ठरवणे, किती किती झालं म्हणजे लोकांना हवं हवं असं वाटेल आणि किती झालं तर त्याचा ओव्हरडोस होईल, बरोबर?
शंभर टक्के.
हो की नाही? किती कारण सांगितली त्यांनी तुमच्या पस्तीस वर्षाच्या टिकून राहण्याची. आणि ती फार म्हणजे मला तुमचं बोललेला प्रत्येक शब्द आणि प्रत्येक वाक्य हे भयंकर अभ्यासपूर्वक आहे, त्याच्यामुळे कुणीही हे मत डिनाय करूच शकत नाही. तुम्हाला काय वाटतं केंकरे सरांविषयी? तुम्ही एवढी वर्ष मित्र आहात, दिग्दर्शक, सहकलाकार.
नाही, मी विजयबरोबर खूप काम केलं. विजय अतिशय शांतपणे शिकवतो, अतिशय शांतपणे शिकवतो.
<laughs>
आणि त्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, म्हणजे प्रत्येक दिग्दर्शकाचा स्वतःचा एक एक प्लस पॉईंट असतो. मंगेशचा वेगळा आहे, प्रकाश बुद्धिसागरचा वेगळा होता, दिलीप कोलटकरांचा वेगळा होता, वामनचा वेगळा आहे, ह्याचा वेगळा आहे. हा कलाकारांच्या कलाकाराने काम करून घेतो.
बर
हे असं च पाहिजे, हा च हा शब्द ह्याच्याकडे नाही आहे.
बर
बरोबर, ठीक आहे, असं करून बघ, बघ करून बघ कसं वाटतं तुला. असं करत करत तो कलाकाराला घोळात घेतो आणि at the end of the day त्याला पाहिजे तसंच तो करून घेतो, पण त्याला आधी ओपन करतो.
<laughs> नाटक होतं. राईट,
कलाकाराला असं वाटत नाही की छायला अडकलो मी, मग ठीक आहे ना, तसं करू बघ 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 एक कर.
अडकलो मी.
तो एका सीनवर आपण असा आपण जे शेड्यूल लागतो ना की पाच तासात एक सीन ब्लॉक होणं वगैरे, असं अपेक्षा धरू शकत नाही आपण ह्याच्याकडून.
ओके, कारण त्याला जोपर्यंत तो परफेक्ट वाटत नाही सीन तोपर्यंत तो पुढे जाणारच नाही. आणि त्या कलाकाराकडून त्याला पाहिजे तसंच तो करून घेणार त्याच्या पद्धतीने. तू अशा पद्धतीने करून बघ, मग आता याच्याकडे असा अप्रोच करून बघ, मग सगळ्यात शेवटचा अप्रोच त्याला कसा पाहिजे तो असतो.
<laughs>
तोपर्यंत कलाकार सेटल झालेला असतो, त्या मोकळा झालेला असतो, त्याची वाक वाक्य पाठ झालेली असतात, त्याचे मुवमेंट सगळ्या ठरलेले असतात.
आणि मोकळाही झालेला असतो.
पाच सात वेळा केलं की आपल्या लक्षात राहतं ना, आता इथून या वाक्याला इथून इथे जायचंय, आता फक्त अप्रोच बदलायचं आहे, हे असं करून बघ ना, ते जमतं बघ त्याला.
बरोबर,
सो हा शांतपणे काम करणारा माणूस आहे आणि आर्टिस्टच्या कलाकलाने घेऊन तो काम करतो. म्हणजे ते हे रे बेकार काम करते वगैरे असं मी कधी बोललेलं मला अजिबात आठवत पण नाही आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर पण दिसत नाही की हा वाईट काम करतोय, जे जास्त डेंजरस आहे कलाकारासाठी.
काम कर, बरोबर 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 बरोबर. कारण हिरमोड होतो आपला.
मला कळायला पाहिजे ना की मी काम कर वाईट काम करतोय हे त्याच्या चेहऱ्यावरून कळतच नाही ना, नाही कळत. त्याचा चेहरा एकदम हा हा होईल बरोबर, थोडंसं तो या पद्धती असं असं करून तो हळूहळू हळूहळू त्या तो लाईनीवर आणतो त्याला.
बरोबर
हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे.
बरोबर.
हे सगळे ह्या लोकांना माहिती आहे. मी आता संजय नार्वेकर बरोबर काम केलं तर अरे हरकत नाही संजय एकदा करून बघ असं म्हटलं ना की संजय सहकलाकार म्हणतो हे एडिट झाला नाही. पण दुसरं म्हणजे जाता तर एक गोष्ट सांगतो की प्रशांत ऍक्टर असल्यामुळे आणि तू सुद्धा, माझा मी दिग्दर्शकाचा अभिनेता आहे अशा अभिनेत्यांवर विश्वास नाही. अभिनेता अभिनेता असतो, त्याला ती भूमिका करण्याची स्वतःची अक्कल असते. जर मी एक काय म्हणू तालीम मास्तर म्हणून जर समोर बसलो तर तो अभिनेता माझ्यावर अवलंबून राहायला आणि अवलंबून राहणं माझ्या दृष्टीने घातक आहे.
मापदंड घेऊन बसला तर राईट,
त्याचा मार्ग त्याने काढला पाहिजे. त्यामुळे माझा या दिग्दर्शकाचा अभिनेता आहे मी या संकल्पनेवरच विश्वास नाही आणि तो कधीच नव्हता. आणि त्याच्यात ही सगळी मंडळी फिट बसली आणि म्हणून त्याच्याबरोबर मी काम करू शकतो.
गट्टी जमली ती, बरोबर. बरं, मी तुम्हाला आता एक प्रश्न विचारतो, तुम्हाला खरं उत्तर द्या.
हो
खूपदा असं होतं की एखाद्या दिग्दर्शकाने आपल्याला काम दिल्यानंतर पुढच्या नाटकात त्यांनी आपल्याला घेतलं नाही की आपल्याला राग येतो, यांनी मला का नाही विचारलं? किंवा प्रशांत सरांनी पुढच्या नाटकात उदाहरणार्थ एका लग्नाची पुढची मी मी म्हणलो होतं ना, का हो सर मग तुम्ही अतुल तोडणकर मलाच घ्या ना, मी साखर खाल्लेला माणूस की, असं आपल्याला वाटतं ना. तसं तुम्हाला कधी वाटलं नाही की प्रशांतनी हे निर्माता म्हणून नाटक माझ्याकडे डिरेक्ट करायला का नाही दिलं?
नाही, याचं याचं महत्वाचं कारण याचं महत्वाचं कारण असं आहे की जेव्हा प्रशांतला वाटेल की त्याचं नाटक मी दिग्दर्शित करावं तेव्हा प्रशांत मला विचारणार आणि प्रशांत.
कधीच नाही वाटलं? राईट,
प्रशांतच्या व्यावसायिक नजरेवरती विश्वास असल्यामुळे असं कधीच झालं नाही. त्याला विचारलं, मी त्याला कधीही विचारलं नाही, फोन करून नाही किंवा कधी नाही. आत्ता प्रशांतची व्यावसायिक नजर आणि बुद्धी त्याला जे सांगते तसं तो काम करतोय. त्याला आम्ही एका नाटकावर ऍक्च्युअली मी बोललो होतो, मी एक नोएल कॉवर्डचं नाटक पाहिलं लंडनला, त्याच्यातल्या हिरो म्हणजे नाटकातला हिरोच नाटकातला हिरो होता, म्हणजे कॅरेक्टर. तेव्हा मी आल्या आल्या प्रशांतला म्हटलं होतं.
हो, बरोबर.
पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की इतर ज्या सिच्युएशन्स आहेत त्या आपल्याकडच्या व्यवस्थेत बसणाऱ्या नाही.
हम्म.
पण तेव्हा मी प्रशांत म्हटलं, चल प्रशांत, हे नाटक जर केलं मराठीत तर मी तुला ते वाचायला देतो, त्यात तू काम कर.
क्या बात.
पण असं कधीच नाही.
पण एखादं त्यांचं नाटक जे तुम्ही एकत्र केलंय ते तुम्हाला परत नव्याने बसवायला आवडेल?
नाही नाही, म्हणजे झालं ते म्हणजे मी एक दोन वेळा केलंय.
जे झालं ते झालं.
ह्याचं कारण तुला सांगतो खरं म्हणजे, let me confuse, मला आठवत नाही मी काय बसवलं प्रामाणिकपणे. मी विसरतो, मी पुढे जातो. म्हणजे मी जर का एखाद्या नाटकात तर रिवाईव्ह केलं ना कदाचित, तर ते मी नव्याने बसवेन.
ग्रेट. बरोबर आहे.
पण मला माहित नाही की मी करेन की नाही. मी केलं, कुठे बोलायचं नाही परत, पण ते काय होत नाही आणि त्या ऊर्जेनी ते होत नाही. हा, दुसरं नाटक रिवाईव्ह म्हणजे दुसऱ्या कुणीतरी केलेलं मी परत करेन, पण मीच केलेलं
मग असं कुठलं नाटक जे दुसऱ्या कुणीतरी केलेलं तुम्ही?
काय आहे, पहिल्या पहिल्या जेव्हा तो पहिलं नाटक जेव्हा बसवतो त्याच वेळी इतकी मेहनत घेतलेली असते बऱ्यापैकी.
हम्म.
म्हणजे सी पहिलं आपण आता प्रियतमा प्रियतमा बसवतानाच इतकी मेहनत घेतली.
तेव्हा
आता मी परत सांगितलं तर प्रियतमा बसवतो काय आता परत त्याच्यावर काय मेहनत घ्यायची?
<laughs>
मला
मी तो वेळ मी दुसऱ्या नवीन नाटकासाठी वापरेन ना, नवीन चक्र माझं चालू होईल डोक्यात.
बरोबर. बरोबर आहे.
इतके सिंपल विषय आहेत.
पण असं होतं ना, म्हणजे आता सुनील बर्वेसाठी हर्बेरियम म्हणून आम्ही नाटकं केलीच की.
नवीन, बरोबर आहे. पुनरुज्जीवित.
आणि प्रशांत बद्दल आणखीन म्हणजे तू प्रश्न विचारशील, मला फार आणखीन एक गोष्ट महत्वाची या निमित्ताने सांगायची. काय होतं, मी अभिनेता असतो आणि मला व्यवसाय कळतो, मी पस्तीस वर्षे यशस्वी आहे, हे एका बाजूला. दुसऱ्या बाजूला ना त्या अशा माणसाला असं वाटतं आपली जबाबदारी संपली. ते प्रशांतला कधीच वाटलं नाही. त्यातून टी स्कूलचा जन्म ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की त्या याने फार काही न बोलता प्रशांत रंगभूमीला काहीतरी देतोय, जे माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं.
हम्म. महत्वाचं.
कसं होतं ना, त्या अर्थाने प्रशांत ट्रेंड ऍक्टर आहे ना मी ट्रेंड डायरेक्टर आहे. बहुधा तू पण कुठच्याही स्कूलमधनं ट्रेनिंग घेतलं नसेल, पण तरी सुद्धा कुठेतरी त्याला त्याचं महत्व लक्षात आलंय की मुलांमध्ये ती शिस्त येते अमुक, ते महत्व लक्षात आल्यामुळे आणि आता प्रशांत या पोझिशनला आल्यामुळे त्याने टी स्कूल काढणं हे एकंदर रंगभूमीच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे.
नाही, नाही, नाही.
आणि हे बरेच लोक करत नाहीत, कारण ही त्यांची जबाबदारी आहे असं वाटत नाही. आणि माझंही म्हणणं नाही की ती त्यांची जबाबदारी आहे, पण याला वाटलं आणि त्यांनी ते केलं. त्यामुळे एक सुपरस्टार हे करतो हे फार महत्वाचं.
मोठी गोष्ट आहे. मी तुम्हाला याचं एक फार उत्तम उदाहरण देतो. तू म्हणशील तसला दोन बॅकस्टेज करणारी जी मुलं आहेत ते खरं तर टी स्कूलचे ऍक्टर्स आहेत, ते चांगले ऍक्टर्स आहेत. आता त्यांना स्ट्रगल करायला मुंबईत येऊन राहणं शक्य नाही, कारण घरची आर्थिक परिस्थिती. तर ह्यांनी मी तुम्हाला आर्थिक मदत करतो असं म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला ह्या नाटकात भूमिका तर नाहीये ना, बॅकस्टेज देतो, मुंबईत राहण्याचा खर्च निघेल, तिथे राहून तुम्ही तुमचं वेगळं स्ट्रगल करा. आणि आज ती दोन्ही मुलं वेगवेगळ्या मालिकांमध्ये उत्तम कामं करतायत. आणि त्याचा बेस काय, तर तू म्हणशील तसं त्यांनी बॅकस्टेज केलं, त्याच्यावरती इथला राहण्याचा खर्च. तर त्याच्यामुळे it is not all about की तुम्ही त्याला ऍक्टर म्हणूनच संधी दिली पाहिजे. कधी कधी अर्थार्जनाचा जरी खर्च हे झालं तरी ती माणसं आपापल्या पायावरती उभी राहू शकतात.
अगदी
तर हे हो काय बरोबर.
प्रशांतचं लक्ष असतं त्यांच्यावर, ते फार फार महत्वाचं आहे.
कुठलं एखादं नाटक तुम्हाला असं वाटतं की परत आता म्हणजे तुम्हाला वाटत नाही सातत्याने की विजय सरांबरोबर काम करावं किंवा
मला वाटतं खूप तो खूप बिझी आहे.
<laughs> बरं, एकमेकांविषयीच्या प्रेमळ तक्रारी काही असेल ना, एवढी जुनी मैत्री, जसं यांनी सांगितलं की हा मला काळं करण्यामध्ये यांचा फार महत्वाचा वाट, तुमची एखादी प्रेमळ तक्रार असेल की मित्राकडे?
नाही, खरं तर याच्याविषयी माझी प्रेमळ तक्रार एक एकच आहे आणि ती माझी कायम राहणार, आणि ती दिग्दर्शक म्हणून आहे. तो किती मोठा नट आहे त्याला कळलेलं नाही असं माझं मत आहे.
कशावरून असं तुम्ही म्हणता?
अरे त्यांनी कित्येक प्रकारची कामं करायला पाहिजे. आज प्र मी असं म्हणणार नाहीये की प्रशांतने नट सम्राट केलं पाहिजे, नाही ती नाही, पण वेगवेगळ्या प्रकारे अरे तू काय काय करू शकतो.
अच्छा,
म्हणजे एखादं उत्तम गंभीर काम तो करू शकतो, उत्तम, पण तो म्हणजे मला माहित नाही, त्याला वाटेल पुढे आणि दोन तीन वर्षांनी वाटेल याच्यावर माझा विश्वास आहे.
<laughs>
म्हणून ही माझी फक्त तक्रार आहे, पण ते तो करेल आणि तो जे करेल ते ते वाजवून करेल. त्यामुळे तेवढी एक जर सोडली तर नाही, बाकी काय नाही.
तक्रार आहे बाबा, बाकी काही नाही.
बाकी उलट माझं प्रशांत बद्दल असं मत आहे की मी त्यालाही म्हणालो आहे की सगळ्या ज्या रंगभूमीवरच्या संघटना आहेत ना, त्यांनी ह्याचा हवा तितका वापर करून घेतला नाही, तो खूप करून घ्यायला पाहिजे होता असं माझं म्हणणं आहे. की काही एखादी गोष्ट कुठेही सरकार दरबार पासून कुठेही, अरे आहे ना आपल्याकडे prashant damle, मग वापरा की त्याला. असं मी याला नेहमी म्हणतो की याला वापरला नाही की एखादी चांगली गोष्ट आज करून घेणं आणि आम्ही गेलो समोर हे असे, त्याच्यापेक्षा प्रशांत गेलं त्याने त्याच्या नाही म्हणजे मस्करीचा भाग सोडा, पण त्याच्या येण्यानेच फरक पडतो.
<laughs> काय कसं फरक पडतो, हे खरं आहे.
आणि जर जी जी सकारात्मक भूमिका प्रशांतने इकडे केली ती तो तिकडे उत्तम पद्धतीने करू शकतो, तर त्याचा वापर केला पाहिजे लोकांनी.
पण जेवढं मला ते माहिती आहेत ना, ते खरं तर अडून म्हणजे ते ओपन टू ऑल आहेत, म्हणजे त्यांना काही त्याचं कुणी असं मला तुमची प्रेमळ काही तक्रार गुरुजींविषयी?
आहेत ना, आहेच आहेच,
तो खूप नाटकं करतो.
<laughs> तुमची किती करत नाहीत आणि
मान्य.
का का मला असं वाटतं.
हे बघ, वर्षाला तीन नाटकं त्यांनी करावीत असं माझं म्हणणं आहे.
बर.
वर्षाला तीन नाटकं केली तर तिन्ही नाटकं त्याची सुपरहिट होतील, कारण तो शंभर टक्के तिथे काय होतंय त्याचाही प्रॉब्लेम होतोय.
हम्म.
त्याच्या नाटकात जे जे काही कलाकार आहेत they are not, म्हणजे चला नाटक करूया असं उत्स्फूर्तपणे न म्हणणार, ते दोन्हीकडे आहेत. त्यामुळे त्याची गोची असेल त्याला काम करता येत नाही.
हो,
म्हणजे माझं असं आता त्याने माझ्यावर जे काय काम केलेलं आहे तो तुझ्यावर पण काम करू शकतो, पण तू त्याला वेळच दिलाच नाही सिरियलमधून, तू चार तास दिलीस त्याला दिवसातून,
हो बरोबर आहे,
उपयोग काय?
उपयोग काय होणार? एक आत्ता लिंक लागे लागते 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 तोपर्यंत संपते तुमचे दहा वाजता.
बरोबर.
त्यामुळे प्लॅन करून त्यांनी समजा नाटक केलं की आता हे नाटक मला सहा महिन्यांनी करायचे आणि मला या नाटकात हेच कलाकार पाहिजेत आणि हेच कलाकार असले त्यांना आत्तापासून त्याचे हे तीस दिवसाची माझी रिहर्सल आहे, दोन ते दहा दोन ते दहा, काय तुम्हाला सकाळी करायचं ते सकाळी करा शूटिंग बिटिंग.
मान्य
पण नाटक करायचं काय, नाटक हा स्टेपिंग स्टोन हा पूर्वी जो होता तो आता उलटा झालेला आहे.
होता.
त्यामुळे जास्त दिग्दर्शकांची फार गोची झालेली आहे.
हम्म.
पूर्वी प्रायोगिक करून व्यावसायिक आणि व्यावसायिक करून मग सिनेमा नाटक सिरियल, हा आता उलट आहे.
राज्यनाट्य स्पर्धेचं किती महत्व होतं त्या काळात.
ते सिरियलमधून सिरियलमधून इथे येणारे लोक आहेत त्यांना नीट नाही स्टारडम घेऊन जातात ते ठीक आहे, पण आवाज तर फुटायला पाहिजे ना.
स्टारडम घेऊनच येतात ते.
आवाज तर फुटत नाही, त्यांचे आवाजच फुटत नाही, ते असे बोलतात. मी काय म्हणतो, मग एनर्जीच नाही दिली तर मी रागवले कळणार कसं? काय रे असं बोलल्याशी तर आवाज आला तर काय रे होतं ना, डोळे मोठे होतात, काय रे असं तर काय होणार आहे?
बरोबर,
इथे माईक लावला तर विषयच संपतो ना.
बरोबर आहे. कुठल्या अशा गोष्टी यांच्याकडे तेव्हा होत्या जेव्हा ते नवीन होते की ज्या आज आत्ता येऊ पाहणाऱ्या तरुण मुलांनी बेसिक असल्याच पाहिजे?
हे बघ, एक एक तर सकारात्मक
अप्रोच.
हे सगळ्यात महत्वाचं. दुसरं म्हणजे ना, त्याच्याकडे गाता गळा होता. तर आता मग समस्या अशी आहे की जेव्हा आपण ट्रेनिंग घ्यायला जातो तेव्हा या सगळ्या गोष्टी शिकवतात. तर याच्यात मी तुला एक फार महत्वाचं त्याच्याकडे ते उपजतच होतं की आपल्याकडे भारतात फार मोठे दिग्दर्शक होते शंभू मित्र नावाचे. ते असं म्हणायचे की अभिनेत्याकडे त्याचं शरीर हेच इन्स्ट्रुमेंट आहे, इतर कुठलंच नाही. त्याच्याकडे तबला नसतो, तर त्याच्याकडे काही, तर त्यामुळे आपलं शरीर कसं वापरावं आणि ते कसं पुढे वापरत जावं, त्याच्यामध्ये तुझा आवाज आला आणि त्याच्यामध्ये तुझी बुद्धी आली.
वा वा.
तर ते याने ज्या पद्धतीने वापरलं ना ते लोकांच्या डोळ्यासमोर आहे. तर मुलांनी त्याचा वापर केला पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट प्रशांतच्या बाबतीत, ती म्हणजे जमिनीवर राहून काम करायला पाहिजे. आणि हे सगळ्या लोकांनी लक्षात घेण्याची गोष्ट आहे. त्यानंतर आता तुला सांगतो मी ह्याच्या तक्रारीचं एक्सटेन्शन म्हणून आता होतं काय, प्रशांत मी असेल किंवा मंगेश कदम आता करायला लागला म्हणून आम्ही त्या अर्थाने माध्यमांतर फार केलं नाही, आम्ही नाटक करत राहिलो.
हम्म.
त्यामुळे होतं काय, इतकी नाटकं येतात करायला आणि मग तो गोंधळ निर्माण होतो की काय हे करू हे ते करू. मग अचानकपणे मला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा दिल्लीहून बोलवणं येतं. मग तिकडच्या विद्यार्थ्यांचं ते म्हणतात एखादं नाटक करा. म्हणजे विद्यार्थ्यांची नाटकं इतकी झाली, म्हणजे हा म्हणतो तसं. आणि होतं काय, त्या विद्यार्थ्यांच्या नाटकाला तुला संपूर्ण वेळ द्यावा लागतो, मग इथलं थांबतं, मग इथे दिवसाला दोन तालमी, अशी त्या
हो, बरोबर
धावपळ.
जगलरीमध्ये गोष्टी झाल्या नाही ज्या व्हायला हव्या होत्या.
बरोबर.
तर त्यामुळे त्याची तक्रार मान्य आहे
त्यामुळे मी ह्याला तेच म्हटलं की तुम्हाला जेव्हा पूर्ण वेळ देऊ शकशील, किंवा मी पूर्ण वेळ नट आहे, मी पूर्ण वेळ नाटकातला नट आहे, त्यामुळे तुम्हाला जेव्हा पूर्ण वेळ देऊ शकशील तर सांग, आपण करू नाटक.
पूर्ण,
वा,
त्यामुळे तेव्हा आम्ही करणार,
मला वाटतं ते लवकर वेळ येईल दोनशे टक्के, कारण
ती येणार. आणि मुख्य म्हणजे क्लॅरिटी. अरे तक्रार, त्यामुळे तक्रारीच्या लेवलला हे राहतं
<laughs>
किरकिर किरकिर नाही काही,
नाही, भांडण होत नाही, ती तक्रारीच्या याला राहतं.
हा.
म्हणजे प्रशांत विजय तू हे बसवलेलं नाटक मला आवडलं नाही असं बघून मी म्हणू शकतो त्याचं एखादं काम प्रशांत इकडे अशी अशी गडबड झाली असं मी त्याला मोकळेपणाने सांगू शकतो.
मोकळेपणाने सांगू शकतो. बरोबर,
पण मला असं वाटतं की सगळ्या तरुण मुलांसाठी प्रशांतचं अखंड करिअर हे आदर्श आहे, व्यवसाय कसा करावा याचं.
ॲब्सोल्युटली. फार अप्रतिम बोललात तुम्ही. आणि तुमचं ह्या वन बाय थ्री मध्ये येणं अशा करता गरजेचं होतं की काय, फक्त फॅन म्हणून बाहेरून हे पाहून त्याच्याविषयी अचंबितपणा किंवा अचंबा वाटणं is a different thing, पण ते आतून सोबत राहून पाहून त्याच्याविषयी विश्लेषक भाषेमध्ये काहीतरी सांगणं जे की आम्हालाही त्यांनाही आणि पाहणाऱ्यांनाही फार महत्वाचं असेल. त्याच्यामुळे हा भाग अतिशय महत्वाचा होता. त्याच्यामुळे तुम्ही आलात याबद्दल आता मला आनंदाने ही घंटा वाजवायची वाटते. आणि विजय सर त्यांच्यासारखं शिस्तीने सचोटीने काम करणारे तरुण नटही काही आहेत, तर त्यांना घेऊन तरी तुम्ही एक आता एक छान नाटक करावं असं मी प्रशांत सरांच्या वतीने तुम्हाला एक विनंती करतो. निर्मिती करायला ते तयार आहेतच, <laughs> त्याच्यामुळे पण फार छान वाटलं Vijay sir, thank you so much. आणि तुम्ही प्लीज असंच ऑब्झर्व करत राहा, कारण तुमचं ऑब्झर्व करणं आम्हाला कायम खूप देत आलेलं आहे आणि ते देत राहणार आहे. कारण जेव्हा जेव्हा मी प्रशांत सरांबरोबर खाजगीत काही गप्पा, तेव्हा तुमचं नाव इतकं आदराने आणि इतकं ह्यांनी त्यांनी घेतलेलं आहे. आणि बिलीव्ह मी की त्यांनी वारंवार जी ठराविक नावं घेतली त्यांचं त्यात तुमचं नाव नेहमी अग्रेसर आहे. त्याच्यामुळे प्लीज आमच्यासाठी तुम्ही असेच असत राहा इथे सगळीकडे. Yes, thank you so much. हा वन बाय थ्रीचा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि परत भेटा पुढच्या भागात. पुढचे पाहुणे निमित्त आहे बारा हजार पाचशे प्रयोगांचं आणि अर्थात हे केलेलं आहे आणि prashant damle यांनी. धन्यवाद.
मला काहीच माहित नाही. आपण कशावर गप्पा मारतोय पण मला काहीच माहित नाही. आपण कशावर गप्पा मारतोय? तुला काय माहिती आहे? प्रत्येक वेळेला प्रशांत मला उचलताना असं म्हणायचा, आज किती किलो, <laughs> असं माझ्या कानात सांगायचा, आज किती किलो.
मी सहज विचार करतो की बारा हजार पाचशे गुणिले पाच वेळा कपडे बदलले. आतापर्यंत मी आतापर्यंत मी कपडे कपडे कपडेच किती वेळा बदलले.
हो, आम्हाला.